राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
विविध घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat Majha news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार. महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधत वडाळे तलाव येथे पनवेल महापालिकेने स्वच्छता रनचे आयोजन केले होते. सदर उपक्रमाला विद्यार्थी, विविध सेवाभावी संस्था, जनतेने व पनवेल महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी प्रतिसाद दर्शवत स्वच्छता रनमध्ये भाग घेत स्वच्छता ही सेवा हा संदेश देत आम्ही स्वच्छता अभियानात भाग घेतो, आपणही भाग घ्यावा हा संदेश दिला.
आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेले आहेत विद्यानंद जाधव, आरोग्य टीमचे ते मध्ये ते कार्यरत असतात. पनवेल महापालिकेच्या आरोग्य टीम ही वेळोवेळी जनतेच्या सेवेसाठी उतरत असते आणि जनतेचं आरोग्य कशा प्रकारे चांगलं राहील या दृष्टीने त्यांनी पावलं वेळोवेळी उचललं असतात. मागील स्वच्छता अभियानामध्ये आरोग्य टीमने चांगल्या प्रकारचा सहभाग घेतला होता आणि आत्ताच्या ह्या मॅरेथॉनमध्ये त्यांनी सहभाग घेतला. आज दरवर्षी महात्मा गांधी जयंतीला महापालिका उपक्रम राबवत असते आणि आज मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. आरोग्य टीम या ठिकाणी उतरली होती. काय सांगाल, कशा प्रकारचा आपला आरोग्य टीमचा या ठिकाणी सहभाग राहिला?
नमस्कार. पनवेल महानगरपालिका आयुक्त मंगेश चितले साहेब, त्याचप्रमाणे उपायुक्त माननीय विधाते साहेब आणि आमच्या पनवेल महानगरपालिकेचे सर्व अधिकारी व वैद्यकीय विभागातील सर्व वैद्यकीय अधिकारी आणि पनवेल महानगरपालिकेचे सर्व स्वच्छता दूत कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी वडाला लिंक येथे स्वच्छता रन मॅरेथॉन 2024 या ठिकाणी भरवण्यात आला आहे. या मॅरेथॉनमध्ये सर्व वयोगटातील जनता लहानापासून थोऱ्यापर्यंत या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला होता आणि खूप चांगल्या रीतीने ही मॅरेथॉन पार पडलेली आहे.
या ठिकाणी सर्व वयोगटातील नागरिकांनी, मुलांनी, ज्येष्ठांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता आणि आरोग्य टीम या ठिकाणी कार्यरत होती. पनवेल महापालिकेने राबवलेला हा अभिनव उपक्रम जनतेच्या सेवेसाठी, स्वच्छतेसाठी, जनतेला प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम वेळोवेळी महापालिका स्वच्छता अभियान राबवत असते. आपण सगळे विद्यार्थी या ठिकाणी पिल्ले कॉलेजचे महापालिकेने दिलेले टी शर्ट परिधान करून अतिशय सुंदर आयोजनात या ठिकाणी उपस्थित दर्शवत या उपक्रमात सहभागी झालात. कशा प्रकारचा आनंद आपण व्यक्त कराल?
नमस्कार, मी सुयोग भगवान लाले, पिल्ले कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधील NSS युनिटचा हेड. मी आपल्याला सांगू इच्छितो, आम्ही 18 तारखेला कोळीवाडा लेक इथे स्वच्छता मोहीम राबवली होती. PMCच्या अंतर्गत आम्ही त्याच्यात सहभाग घेतला होता. कोळीवाडा लेकची इथे साफसफाई करून आज 1 तारीख इथे मॅरेथॉन होती. तर PMC वाल्यांनी आम्हाला आवाहन केला की तुम्हीही या, सहभाग घ्या आणि स्वच्छता करायला प्रोत्साहित करा, इतरांना प्रोत्साहित करा. तर आम्ही आज 50 व्हॉलेंटियर इथे सहभाग घेतला, मॅरेथॉन वगैरे धावलो. आम्ही असे खूप मोहीम राबवतो स्वच्छतावर आणि तुम्हाला जाता जाता आवाहन करेल की आम्ही स्वच्छता सुरू करतोय, तुम्हीही या.
या ठिकाणी त्यांनी जनतेला संदेश दिला आहे की आम्ही स्वच्छतेत भाग घेतलाय, तुम्ही वेळोवेळी या स्वच्छता अभियानात भाग घ्या आणि पनवेलचं स्वच्छता जर चांगली राहिली तर नक्कीच पनवेलकरांचं आरोग्य चांगलं राहील. हा संदेश या पिल्ले कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. आणि सोबत आहेत पनवेल महापालिकेचे आरोग्य अधिकारी शैलेश गायकवाडजी. काय सांगाल सर, आज स्वच्छता रनचं आयोजन महापालिकेने केलं होतं. नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी या स्वच्छता रनमध्ये सहभाग घेऊन त्या अभिनय उपक्रमाला साथ दिली. काय नागरिकांचे आपण आभार व्यक्त कराल?
<clears throat> Hello, पनवेल महानगरपालिकेतर्फे स्वच्छ पंधरवडा चालू आहे. दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर आणि आज ह्या पंधरवड्याचा शेवटचा दिवस आहे. त्यासाठी स्वच्छता ही सेवा या <clears throat> अंतर्गत महापालिकेने मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. या मॅरेथॉन स्पर्धेला सर्व पनवेलच्या नागरिकांनी, सर्व स्वयंसेवी संस्थांनी, तसेच शाळांनी, कॉलेज, पत्रकार बंधूंनी, सर्वांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि त्याच्यामुळे ही आमची मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी ठरली. तरी या सर्वांचे मी महापालिकेतर्फे जाहीर आभार मानतो.
Health is wealth. जर नागरिकांचं आरोग्य चांगलं तर पनवेलकर नक्कीच चांगलं जीवन जगू शकतो. आणि आरोग्य विभागाचे अधिकारी शैलेश गायकवाड यांनी सांगितलंय की नागरिकांनी या ठिकाणी विविध संस्थांनी भाग घेऊन या पनवेल महापालिकेच्या उपक्रमाला साथ दिली. त्यांनी त्यांच्या सर्व जनतेचे आभार मानले आणि असंच स्वच्छता आणि आरोग्य चांगलं राखण्याच्या दृष्टीने ह्या स्वच्छतेला वेळोवेळी आपण साथ दिली आणि पनवेल स्वच्छ राहिलं तर नक्कीच पनवेलकरांचं आरोग्य चांगलं राहील. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
गांधी जी ने दिया संदेश, स्वच्छ रखो भारत देश. गांधी जी ने दिया संदेश, स्वच्छ रखो भारत देश. गांधी जी ने दिया संदेश, स्वच्छ रखो भारत देश. BTS for NSS PG, hip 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 hip.